ते सुद्धा भगवान परमात्मा नाम संकीर्तनम यस्य, हा नाम संकीर्तन हेच या मृत्यू लोकातलं सर्वश्रेष्ठ साधन आहे. नामापरते जगी साधन सोपे नाही, आवडीने गाये सर्व काळ. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणतात गीतेमध्ये, सततम कीर्तयंतो माम यतन्तस्य दृढवताः नमस्यन्तस्य मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाचे नि नटनाचे नासिले व्यवसाय प्रायचित्ताचे, हे नामची नाही पापाचे ऐसे केले. या कलियुगामध्ये भगवंताचं नामस्मरण हे प्रभावी साधन आहे. मग का हो महाराज चार युगाचे चार साधनं सांगितले, मग ते साधनं कलियुगात जमत नाही का? कोणकोणते? ध्यान, अजून यज्ञ, अजून परिचर्या. मग कलियुगात नामस्मरणच का, आम्ही ध्यान करू शकत नाही का? तर त्याचं कारण असं आहे की हजारो वर्ष ध्यान करायचे लोक. किती वर्ष? आता आहे का एवढा वेळ? लोक म्हणता, जरा गावठी भाषा बोलू का, आपली खानदेशी मारतो. लोक म्हणता महाराज आम्हाला मर्याले फुरसत नाही आहे. कशाला? मरायला वेळ नाही, मरायला तर ध्यान कधी करायचं? बाबा मरायला वेळ नाही, अरे बापरे. पण एक दिवस तुला वेळ असो की नसो, बरोबर आहे की नाही बाबा? हा, पण बोली भाषा आहे आपली. महाराज आम्हाला मरायला वेळ नाही तर ध्यान कधी करायचं? हजारो वर्षापर्यंत ध्यान केलं मग भगवान परमात्मा प्राप्त होतो. हिरण्यकशिपून हजारो वर्ष ध्यान केलं, मग आहे का एवढं आयुष्य? पहा महाराज, कृतयुगामध्ये आयुष्याची मर्यादा सुद्धा तशीच होती. कृतयुगामध्ये माणसं एक लाख वर्ष जगायचे. किती? बापरे, एक लाख. आणि मग त्या एक लाख वर्षातले दहा पंधरा हजार वर्ष ध्यानात गेलं तर काय काही फरक होता का? काय नाही. हजारो वर्षाचं आयुष्य, आणि मग एक लाख वर्ष आयुष्य असताना काही दिवस ध्यानात गेले तरी काही फरक पडत नव्हता. पण महाराज ते आयुष्य मर्यादा ही कालापरत्वे बदलली. कृतयुगामध्ये एक लाख वर्ष माणूस जगत होता. कृतयुग गेलं, आलं त्रेतायुग. आणि त्रेतायुगामध्ये त्या एक लाखातला एक शून्य कमी झाला, मग किती राहिलं?
आ एक शून्य कमी केला, किती? दहा हजार. महाराज त्रेतायुगामध्ये माणसाची आयुष्य मर्यादा होती दहा हजार वर्षाची. किती? हा, दहा हजार वर्षापर्यंत माणसं जगत होते त्रेतायुगामध्ये. ते त्रेतायुग संपलं, आलं द्वापार युग. त्या द्वापार युगामध्ये दहा हजारातलं परत एक शून्य कमी झालं. हा, मला हिशोब येत नाही बरं, तुम्ही हिशोब करणारे माणसं आहे. दहा हजारातला एक शून्य कमी झालं, किती राहिले? एक हजार. द्वापार युगामध्ये म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या काळात एक हजार वर्षापर्यंतचं आयुष्य मर्यादा होती आणि एक हजार वर्षापर्यंत माणसं जगत होते. थोडीफार सेवा केली तर काही बिघडत नव्हतं. आता ते द्वापार युगही मागे गेलं, आलं कलियुग आणि त्या हजार हजारच्या आकड्यातलं एक शून्य कमी झालं. म्हणून आताचं आयुष्य किती वर्षाचं आहे?
नरदेह दुर्लभ जाना,
नरदेह दुर्लभ
ओ शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना,
तयामध्ये दुःख यातना,
दयामध्ये दुःख यातना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना.
नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना,
तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना.
ये तो सच है की अरे बाप रे, म्हणजे तुमचाही लय अभ्यास आहे हो, जसा आमचा आहे तसा तुमचाही अभ्यास आहे. ठीक आहे. हा, त्या चालीनं आठवलं बरं. हा, म्हणून फक्त मी तुमच्या ध्यानात आणून दिलं. चला काय, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना. हा, किती वर्षाची? शत म्हणजे शंभर. त्यामध्ये दुःख यातना. हा महाराज पा, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना. किती वर्षाचं आयुष्य आहे? शंभर. पण गॅरंटी का? क्षणभंगूर नाही भर वसा, वारे सावध तोडा मायाशा, काही न चले मग गडा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसा राम राम स्मरा. दोन तीन दिवसांनी, दोन तीन दिवसांनी नाही, राम राम स्मरा आधी. आधी म्हणजे कधी? मरण येण्याच्या अगोदर म्हणून घ्या. नाहीतर काही काही लोक आहे ना, जर एखादा लहान पोरग जर हरिपाठात जायला लागलं ना, तर त्याची आई म्हणते, बाळ्या एखाद्या वेळी देवदेव करायचं वय आहे. मग देवदेव करायचं वय कोणतं? <laughs> आ एक नंबरचं वाक्य आहे. देवदेव करायचं वय कधी? तुम्हाला बी माहित नाही. आ देवदेव आपल्या भाषेत, आपल्या भागातल्या लोकांची अशी असं मत आहे की देवदेव फक्त म्हाताऱ्या लोकांनी करावं. म्हणजे असं म्हणणाऱ्याले पक्क गॅरंटी की मी म्हातारा होईल. म्हणजे देव कसा त्याचा मावस भाऊच आहे. म्हणजे एवढा मोठा वशिला देवाचा की हा शंभर टक्के म्हातारा होईल, गॅरंटी का? हा महाराज महत्वाचा आहे. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं वो किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का. क्या भरोसा है इस जिंदगी का. आहे क्या भरोसा? आ, भरोश्यावर एक गाणं आहे, आपल्याला तेवढंच माहित आहे. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? अरे तुझ्या बापाचाच तुझ्यावर भरोसा नाही तर सोनूचा कधी असणार आहे? विनोदाचा भाग सोडा. हा बोलायला लागलं की इगो कमी करून टाकत जा. मस्त साऊंड सिस्टीम आहे तुमच्या, एक नंबर. एकदा साऊंड सिस्टीमवाल्या भाऊ करता टाळी वाजवा, कारण आमचंही दररोजच आहे हो. काल एक भागवत कथा संपली बहादरपूरला, आज शिवपुराण बक्षीपूरला चालू झालं. म्हणजे पाच घंटे दररोज, आणि ते कथा करून कीर्तन.
हा, मग यांच्यावरच असते आमचं सर्व काही. कोणावर? हा, त्यांचं चांगलं असलं की आमचं, हा, नाहीतर आमचं जर खराब झालं लोक म्हणतात महाराजचा नळला दाबून द्या आता, <laughs> म्हणजे बसला तो. हा, महत्वाचं आहे जरा. हा, मी आपल्या भागातला आहे म्हणून भाषा बोलतोय बरं, नाहीतर तुम्ही असं म्हणसान की बा गावठी दिसतोय. हा, ठीक आहे, महत्वाचं आहे. क्या भरोसा है इस जिंदगी का. आपण शंभर वर्षापर्यंत जीवन जगू याची गॅरंटी आहे का? नाही. म्हणून कलियुगामध्ये शंभर वर्षाचं जरी आयुष्य असलं तर त्या त्याच्या आतच आपलं जीवन आहे. कधी जाय सांगता येत नाही. आता चा चार पाच वर्षापूर्वी एक रोग आला होता. कोणता? मी घडे घडे त्याची आठवण करून देतो लोकांना. हा, काय, हा, कोणता रोग होता तो? करोना. त्याचं नावच तसंच होतं, काहीच करोना, त्याचं नाव करोना. फक्त घरातच बसा, काहीच करा नको. पण त्या कोरोना नावाच्या रोगाने एवढं शिकवलं महाराज आपल्याला. हम्म. त्या हा विसरले लोक तो रोग, कोरोना विसरले आता. कोणी आठवते का? पण मीच आठवण करून देतो लोकांना मध्ये मध्ये. हा, महत्वाचं आहे. त्या काळात किती भीषण परिस्थिती होती महाराज. गावात जर पुण्या मुंबईचा माणूस आला, तो आपल्या घरातला आपला सख्खा जरी असला तरी लोक त्याला घाबरत घाबरत की नाही? तो काय भूत होता का? पण मरायला एवढे घाबरत होते लोक. एवढा भीषण काळ महाराज, ऐकताय तुम्ही कीर्तन, एवढा भीषण काळ होता कोरोनाचा काळ की त्या कोरोनाच्या काळामध्ये तुमच्या आमच्यामध्ये बसणारे, तुमच्या आमच्याशी बोलणारे, तुमच्या आमच्यासोबत गप्पा गोष्टी करणारे, तुमच्या ओळखीचे आमच्या ओळखीचे असे हजारो लोक निघून गेले. कुठं? पंढरपूरला नाही, हा वर निघून गेले देवाच्या घरी. हजारो लाखो लोक महाराज त्या काळामध्ये आपल्याला सोडून गेले. पण एवढा भीषण काळ होता की पुण्या मुंबईची जर परिस्थिती पाहिली, टीव्हीवरच ऐकली आहे, तर महाराज पुण्या मुंबईला ते प्रेत जाळायला प्रेत वेटिंगवर होते. वेटिंगवर म्हणजे प्रेतांची लाईन लागली होती. एक एक दोन दोन दिवस त्यांना वेटिंगवर राहा राहावं लागत होतं. कोणाला?
जिवंत माणसाला नाही, मेलेल्यांना जळण्याकरता एवढे प्रेत महाराज लाईन लागली होती. एवढा भीषण काळ, नुसतं ऐकलं तरी माणसं कापत होते. पण अशाही एवढ्याही भीषण काळामध्ये देवानं तुमचा आमचा नंबर जिवंत माणसामध्ये लावला, हे देवाची आपल्यावर कृपा आहे. आणि जर त्या काळात तुमचा आमचा नंबर त्यांच्यामध्ये राहिला असता तर आज खिरोद्यात कीर्तन ऐकायला असते का तुम्ही? असते नाही. इथं बसले असते नाही. मग देवानं तुमचा आमचा नंबर जिवंत माणसामध्ये लावला, हे देवाची आपल्यावर काय आहे? कृपा. मग ज्या देवानं आपल्याला जिवंत ठेवलं त्याचं थोडं तरी नाव घेतलं पाहिजे की नाही? कारण आपलं बटन कोणाच्या हातात आहे? हे माईकचं बटन कोणाच्या हातात आहे? आणि त्या साऊंडवाल्या दादाला असं वाटायला लागलं की हा माईक लय टरटर करतो आहे, तर काय करतील ते? त्यांच्या मनात आलं की हा माईक बंद केला पाहिजे, तर इथं येऊन बंद करायची गरज आहे का त्यांना? मग काय, फक्त तिथलं बटन दाबलं की माईक बंद. तसं देवाला जर वाटलं की खिरोद्यात हा माईक लय टरटर करतो आहे, देवाला काय खिरोद्यात यायची गरज नाही. मग काय करीन देव? बटन कुठून? वरूनच दाबेन. वरून बटन दाबलं, म्हणून आपलं बटन ज्याच्या हातात आहे त्याचं नाव घेऊन घ्या. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, मी आलो होतो विषयावर, पण जरा दुसराच फाटा फाटला. कोणता? रोज हा सावखेडा फाटा. मी जरा दुसरीकडे निघून गेलो, पण जरा व्यवस्थितच होता, फाटा काही चुकला नाही. पहा महाराज, कृतयुगामध्ये लाख वर्षाचं आयुष्य एक शून्य कमी झालं, म्हणजे त्रेतायुगामध्ये दहा हजार. त्या दहा हजार वर्षातलं एक शून्य झालं, कमी झालं. द्वापार युगामध्ये एक लाख. पुन्हा द्वापार युग गेलं, कलियुग आलं, त्या एक हजारातलं एक शून्य कमी झालं, किती? शंभर. फक्त आता सर्व मिळून देवाला विनंती करू, देवा आता शून्य कमी करण्याच्या भानगडीत पडू नका. आता जर शून्य कमी केलं तर किती? मग दहा वर्षात दोन ग्रामपंचायता निवडणुका सुद्धा होणार नाही. दोन ग्रामपंचायतच्या, मग लग्न कधी करायचं आणि अमुक ढमुक हे सर्व कधी करायचं? म्हणून देवाला विनंती करू, आता बाबा शून्य कमी करू, जेवढे वर्ष आहे तेवढं आनंदात जगू दे. म्हणून कलियुगामध्ये आयुष्याची मर्यादा कमी असल्यामुळे सर्वात सोपं साधन ते म्हणजे नामस्मरण. म्हणून आमचे संत सांगताय, नाम संकीर्तन साधन पैसोपे,
नाम संकीर्तन साधन पैसोपे,
हे नाम संकीर्तन साधन पैसोपे,
नाम संकीर्तन साधन पैसोपे,
जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीचे,
जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची.
आ साधू संत सांगता, नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची किंवा जन्मांतरी. सर्वात सोपं साधन जर कोणतं असेल तर ते नामस्मरण. इतर साधनांपेक्षा सोपं आहे. महाराज, जप तप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे, तीर्थव्रत यम नेमन लगे दैवता धरणे, आसन मुद्रा ध्यान ध्यान नलगे वाराणसी मरणे, केशव माधव अच्युत वदता होय पातक हरणे. जप तप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे. साधना काय कमी का देवाच्या प्राप्तीची? भरपूर साधना आहे महाराज. ज्ञान मार्ग आहे, योग मार्ग आहे, कर्म मार्ग आहे, हे सर्व मार्ग आहे. बरं, ज्ञान कमवणं सोपं आहे का? ज्ञान कमवणं नाही महाराज. त्यालाही कशाची गरज आहे? आ ज्याच्याकडे बुद्धी तो ज्ञान कमवू शकतो. डॉक्टर कोणी होऊ शकते का? आ ज्याचं शिक्षण, ज्याला शिक्षण चांगलं करता येते त्याला डॉक्टर, वकील, इंजिनियर होता येते. आणि जर सर्वच झाले असते तर? हा, सर्वांकडे जर बुद्धी असती तर सर्वच झालं असते. मग शेती करायला कोण आलं असतं? कोणीच राहिलं नसतं. म्हणून महाराज डॉक्टर, वकील, इंजिनियर सर्व होत नाही. तसं ज्ञान कोणीही कमवू शकत नाही. ज्ञानालाही काय लागते? बुद्धी. म्हणून ज्ञान मार्ग सुद्धा कठीण आहे. योग मार्ग, योग साधना करणं काय सोपं आहे का? आमचे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर ओवी लिहिता, योगाची या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचा चिवाटा भागा आला. जरा तुम्ही चांगला ऐकणारे लोक आहे म्हणून सांगतो. तुम्हाला माहिती आहे सद्गुरू जोग महाराज, नाव तर माहिती आहे ना? आळंदीमध्ये गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराज योगी होते. पण सद्गुरू जोग महाराजांच्या चरित्रात असं वर्णन आलं की सद्गुरू जोग महाराज योग करायचे, पण त्या योगामध्ये काहीतरी चुकी राहिली म्हणून मान महाराजांना लवकर आयुष्य गमवावं लागलं. म्हणजे योग करणं वाईट नाही आहे, पण ते योग करत असताना जर चूक झाली तर लवकर मरण येते. एवढा योग कठीण आहे महाराज. आणि आमचे ज्ञानोबाराय दुसरा दृष्टांत देतात. हा, पाहे पा लोहाचे चणे, जे बोचरिया पडती खाणे, ते पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणू. आता मोठमोठे योगी सद्गुरू जोग महाराजांना जर लवकर आयुष्य संपवावं लागलं तर योग सोपा आहे का? मग कशाप्रमाणे ज्ञानोबारायांनी सांगितलं, पाहे पा लोहाचे चणे. चणे तर माहिती आहे तुम्हाला, चणे हरभरे, हा हरभरे द्या बोचऱ्या माणसाला खायला. बोसरा करतो ना तुम्हाला, बोसरा बोसरा म्हणजे ज्याचे पुढचे खालचे वरचे दात, हा त्याला हरभरे दिले खायला, खावा देईन का त्याच्यानं? नाही. हरभरे सोडून द्या, ज्ञानोबारायांनी त्याच्या पुढची भाषा वापरली, पाहे पा लोहाचे चणे. चणे कशाचे आहे? लोखंडाचे चणे केले. आता हेच चणे त्याला खाता येत नाही तर लोखंडाचे खाईन का तो? मग आमचे ज्ञानोबाराय म्हणतात, पाहे पा लोहाचे चणे, जय बोचरिया पडती खाणे. मग बोचऱ्या माणसानं जर लोखंडाचे चणे खाल्ले तर त्याचं पोट भरीन की नाही? नाही भरणार नाही. मग काय होईन तो? जर लोखंड खाल्लं तर राहीन का तो खिरू द्या? नाही. हा महाराज, लोखंड खाणं म्हणजे योग करणं आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
गंमत आहे.